याने Krishna T V S showroom Ektanagar Chakan या ठिकाणी ॲक्सिडेंट झाल्यामुळं गाडी रिपेअरिंग करता दिली होती आणि गेल्या अनेक महिन्यापासून त्यांनी तिथं चकरा मारून देखील त्या शोरूमवाल्यांनी कुठल्याही गोष्टीचा पाठपुरावा केला नाही. परंतु ह्या एका ह्याच मुलाने, म्हणजे याचं नाव आहे अभिजित जय गायकवाड, या मुलाचं नाव आहे, या मुलाने त्यांना सांगितलं की बाबा आम्ही एवढे दिवस झालं गाडी इथं शोरूमला टाकली, परंतु काय झालेलं नाही, तर ते त्यांनी काही लक्षच दिलं नाही. त्याच्यानंतर एक महिन्यानंतर ह्या मुलाने पाठपुरावा केला इन्शुरन्स कंपनीकडं. इन्शुरन्स कंपनीने याच्या गाडीचा जो काही नुकसान भरपाईचा दावा जो होता तो कबूल केला, मान्य केला आणि त्याला संमती दिली. मग त्याच्यानंतर एक महिन्यानंतर परत त्या गाडीचं काम झालं म्हणून याला बोलून घेतलं. मग काम झालं म्हणून बोलून घेतल्यानंतर काय आलं की या मुलाने विचारलं की बाबा तुम्ही जुने पार्ट माझ्या गाडीला का टाकले? तर शोरूमच्या लोकांनी यांना असं सांगण्यात आलं की बाबा ह्या गा जे कंपनीचे जे काही पार्ट येतात ते आता असेच येतात. तर हा म्हणला मी नवीन इन्शुरन्स म्हणजे मा इन्शुरन्स कंपनी मला नवीन पार्ट टाकण्यासाठी माझा क्लेम सँक्शन केलं, मग तुम्ही जुने पार्ट का टाकून देता? या कारणावरून त्यांच्यामध्ये वादविवाद झाला. याने फक्त हातातला मोबाईल काढला, मा-, मोबाईलमध्ये बाबासाहेब आंबेडकरांचं याच्या डीपीला पोस्टर होतं. तिथल्या एका माणसाने बघितलं की बाबा तू याला विचार तू कोण आहे? हा म्हणला मी जय भीमवाला आहे. मग त्याच्यानंतर तुम्हाला मांग मार सांबार लोकांना काय लय माज आलाय का, गाड्या घेतल्या तर घेतल्या, आम्ही जसं काम करतो ते तशाच पद्धतीने. त्याच्यानंतर त्यांनी त्या गाडीचे फोटो काढले. फोटो काढल्यानंतर त्याने आहे म्हणून शिवाय द्यायला सुरुवात केली. हा बोला नका, याने नकार देण्याची त्याला हे केली किंवा तू शिवाय वगैरे काय देऊ नको. त्या शोरूममधल्या चार पाच गुंड लोकांनी, गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी, जे लोक ह्या औद्योगिक नगरीमध्ये उद्योग व्यवसाय करायला आले त्यांनी इथं उद्योगधंदे टाकले, त्यांचे उद्योगधंदे जोरात चालले. तो एक तर परप्रांतीय माणूस आहे, तो कलकत्त्याचा माणूस आहे, बंगाली माणूस आहे. तिथं आम्हाला जाती धर्मावरती कोणतं बोलायचं नाही, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून या देशामध्ये राहणाऱ्या तमाम जाती धर्मातील कुठल्याही प्रांतातील कुठल्याही राज्यातील लोकांना राहण्याची मुभा दिलेली आहे. परंतु मला असं म्हणायचं आहे की त्या चार पाच लोकांनी मिळून या मुलाला प्रचंड बेदम मारहाण केली, याच्या डोक्याला लागलं. त्याच्यानंतर हा मुलगा इथं पळत पळत इकडे पोलीस स्टेशनला आला. पोलीस स्टेशनला आल्यानंतर इथल्या P S I Sangeeta Kadam madam ज्या आहेत ह्या तक्रार दाखल करायला आमचा कार्यकर्ता इकडे आला असता आला आला असल्यामुळं ते म्हणलं तू काय हरिश्चंद्राची अवलाद आहे का, माधुरचोत भेंचोत वगैरे शिवाय द्यायला लागल्या. तर इथं आम्ही इथं गोरगरीब जनता हे जे पोलीस स्टेशन जे उभं केलेलं आहे सरकारने, हे गोरगरिबांना न्याय देण्यासाठी उभं केलेलं आहे. यांची जी सरंजामशाहीची जी पद्धत जी आहे, मॅडमचं जे बो आर्यावीचे जे बोलणं जे आहे, आम्ही भीमशक्ती संघटनेच्या वतीने अशी मागणी करतो की संगीता कदम ज्या मॅडम आहेत त्यांना सस्पेन्स वगैरे करू नये, त्यांना बडतर्फीची मागणी आम्ही भीमशक्ती संघटनेच्या वतीने आम्ही करणार आहोत. आणि आम्ही माननीय पोलीस संचालक किंवा अनेक जे जे काही वरिष्ठ पोलीस संचालकांचे जे लोक आहेत त्यांना हे निवेदन देणार आहेत. त्या संगीता कदम मॅडम ज्या आहेत त्यांनी ही जी अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळ जी केली आहे, ही अर्वाच्य भाषे शिवीगाळ करण्यासाठी त्यांना भारत सरकार पगार देत नाहीये. त्यांनी या गोष्टीचं कधी त्यांना भान नसावं. तर संगीता मॅडमला आम्ही आमचं म्हणणं भीमशक्ती संघटनेच्या वतीने एकच राहणार आहे की त्यांना आता बडतर्फ करण्यात यावं, ही आमची प्रमुख मागणी राहणार आहे. ज्या ज्या गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी, गुन्हेगार प्रवृत्तीच्या लोकांनी आमच्या कार्यकर्त्याला, आमच्या समाजातील लोकांना मारहाण केली, त्याच्यावरती ॲट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे रितसर गुन्हे दाखल होऊन त्या टी व्ही एस कंपनीचा जो एजन्सीचा जो काय आहे ती एजन्सी त्यांच्या रद्द करण्याची मागणी आम्ही टी व्ही एस कंपनीकडे देखील करणार आहे. मी अधिकचा वेळ न घेता जर का आम्हाला न्याय जर मिळाला नाही त्या चार लोकांवरती गुन्हे दाखल व्हावेत, आमची प्रमुख मागणी आहे भीमशक्ती संघटनेची. आणि इथल्या ज्या P S I Sangeeta Kadam madam ज्या आहेत त्यांना तात्काळ बडतर्फ करण्यात यावं, ही आमची प्रमुख मागणी राहणार आहे. जय भीम, जय महाराष्ट्र.